शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रात पुढील 2 दिवस अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याकडून जारी झालेला आहे अंदाज. बघूयात याबद्दलची सविस्तर माहिती. भारतीय हवामान खात्याने 29 फेब्रुवारीपर्यंत विदर्भ आणि मराठवाड्याला अवकाळी पावसाचा इशारा देत येलो अलर्ट जाहीर केला आहे. 26 आणि 27 फेब्रुवारी रोजी मराठवाड्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका किंवा मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, असेही हवामान विभागाने सांगितले आहे. तर बघूयात मराठवाडा आणि विदर्भातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पुढील पाऊस पडणार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये पडणार पाऊस. मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.